बुलढाणा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्यासह सव्वीस महामानवांच्या स्मारकांच्या लोकार्पणाचा सोहळा या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडणार आहे. या सुवर्ण नेत्रदीपक व ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याकरता तमाम महापुरुषांच्या अनुयायांना माझं विनम्र आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. महाराष्ट्रातील तमाम गोरगरीब सामान्य कुटुंबातील महिलांना दिलासा मिळावा म्हणून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात लॉन्च केली आणि म्हणून मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचं आयोजन संवाद मेळाव्याच्या माध्यमातून बुलढाण्यामध्ये आयोजित केलं. माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की आपल्या लाडक्या भावरायाचे संवाद साधण्याकरता आपण बुलढाण्यामध्ये यावं ही विनंती.
गोमाल येथील आणखी एका चिमुरडीचा अतिसाराने मृत्यू. अतिसाराची साथ आटोक्यात आणल्याचा आरोग्य प्रशासनाचा दावा ठरला फोल. जळगाव जामोद तालुक्यातील आदिवासी भागातील गोमाल गाव पुन्हा हादरलं असून अतिसारामुळे गावातील पुन्हा एक चिमुरडी दगावल्याची बातमी समोर येत आहे. नीलम तळवडे असं दगावलेल्या चिमुरडीचं नाव आहे. तसेच अतिसाराने त्रस्त दोन रुग्णांना झोळीत घालून जळगाव जामोद येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याचे समजते. दरम्यान गत आठवड्यात अतिसाराने झालेल्या मृत्यूनंतर बुलढाणा आरोग्य प्रशासनाने अतिसाराची साथ आटोक्यात आल्याचा दावा केला होता. मात्र या घटनेमुळे त्यांचा हा दावा फोल ठरला असून चिमुरडीच्या मृत्यूने गोमाल गावातील नागरिक भयभीत झाले आहेत.
तुमच्या मोबाईलला चॅनल न्यूज आहे.
Sadhanashree plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashree plotting and construction, Buldhana.